तर बघा काय माहिती आहे, राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित वाहतूक भत्ता लागू करण्याबाबत राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य सरकारी कर्मचारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांचे यांचे वित्त विभागाच्या दिनांक वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या निर्णयाच्या तक्ता क्रमांक एक दोनमध्ये दिव्यांग कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ताचे दर हे दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीसपासून सुधारित करण्यात आले आहे. वित्त विभागाच्या दिनांक वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयामधील तरतुदीनुसार कर्तव्यस्थानापासून एक किलोमीटर अंतराच्या आत तसेच कर्तव्यस्थान निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात सरकारी निवासस्थान पुरवण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता अनुदेय असणार नाही अशा प्रकारची तरतूद करण्यात आली आहे. परंतु केंद्र सरकारच्या दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजीच्या ज्ञापनानुसार केंद्र सरकारच्या पात्र दिव्यांग कर्मचारी यांना कर्तव्यस्थानापासून एक किलोमीटर अंतराच्या आत सरकारी खाजगी निवासस्थान राहत असेल अथवा कर्तव्यस्थान निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात सरकारी निवासस्थानात वास्तव्यात असेल तरी त्यांना सर्वसाधारण दराच्या दुप्पट दराने वाहतूक भत्ता अनुदेय राहील अशा प्रकारची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार राज्य सरकारच्या सदर तरतुदी अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिनांक वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी निर्णयातील वाहतूक भत्ता अनुदेय राहील अशी तरतूद करण्यात आली आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.